अमळनेर तालुक्यात नुकत्याच 17 जूनला झालेल्या ढगफुटी व अतिवृष्टीत तालुक्यातील 12 गावांच्या 1548 शेतकऱ्यांच्या 1446.10 हेक्टर क्षेत्राच्या कापूस, मका, तूर, ज्वारी, उडीद, मूग व फळबागांचे 33 टक्क्यांच्या वर नुकसान झाले आहे. एकाच दिवशी 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस सुमारे तीन मंडळात झाल्याची नोंद आहे. पावसाचे प्रमाण इतके भयानक होते की लोंढवे गावात पाणी शिरून शेतशिवारातील माती, ठिबक नळ्या, लावलेले बियाणे, उगवलेली पिके वाहून गेली. काही शेतांमध्ये नद्या नाल्यांचे दगडगोटे देखील वाहून आले होते. काही नाल्यांचे बांध बंधारे फुटून शेतांमध्ये पाणीच पाणी झाले होते. नुकतेच टाकलेले खते तसेच सुपीक माती वाहून गेल्याने अनेकांची शेती उद्ध्वस्त झाली आहे. कृषी विभाग व महसूल विभागाने केलेल्या पंचनाम्यानुसार प्राथमिक नुकसानीचा अहवाल वरिष्ठांना पाठवण्यात आला आहे. तालुक्यातील शिरूर मंडळात सर्वाधिक पाऊस पडला असून लोंढवे, निसर्डी, जानवे, रणाईचे बुद्रुक, रणाईचे खुर्द, खडके, आंचलवाडी या गावांमधील जास्त शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. तसेच वाघोदे, शिरूड, इंदा पिंपरी, फापोरे बुद्रुक, पिंपळे बुद्रुक या गावांच्या शेतीचे देखील नुकसान झाले आहे. या 12 गावांतील कापूस पिकाचे 1214 हेक्टर क्षेत्र, मका 225.40 हेक्टर व तूर आणि फळबाग यांचे अल्प प्रमाणात नुकसान झाले आहे. लोंढवे येथे एकूण 407.50 हेक्टर क्षेत्र नुकसान झाले. त्यापैकी 390 हेक्टर कापूस पिकाचे नुकसान आहे. खडके येथे 245 हेक्टर क्षेत्राचे नुकसान असून पैकी 175 हेक्टर कापूस पिकाचे व 70 हेक्टर मका पिकाचे नुकसान झाले आहे. 12 गावांपैकी 10 गावे शिरूर मंडळातील तर पिंपळे बुद्रुक आणि खडके ही गावे वावडे मंडळात आहेत. तालुका कृषी अधिकारी CJ Thackeray, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी संयुक्तरित्या अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठवला आहे. दरम्यान पावसाच्या नोंदी जरी महसूल मंडळाच्या एका ठिकाणी होत असल्या तरी प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच मोठी नैसर्गिक आपत्ती आल्याने नुकसान झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांना नियम आणि निकषप्रमाणे शेतकरी हिताचे निर्णय कसे घेता येतील याबाबत कार्यवाही तातडीने करण्याचे आदेश नामदार अनिल भाईदास पाटील यांनी दिल्याचे सांगितले. अमळनेर तालुक्यात अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले असेल त्यांचे तातडीने पंचनामे करा. कोणीही शेतकरी वंचित राहायला नको एवढी काळजी घ्या, अशा सूचना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतीच्या पाहणी दौऱ्याप्रसंगी महसूल विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या. ग्रामीण भागातील शिरूर परिसरातील गावात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाल्याने मंत्री अनिल पाटील यांनी अतिवृष्टीग्रस्त गावांना भेटी देऊन नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली.
यावेळी महसूल विभागाचे नायब तहसीलदार, तलाठी, ग्रामस्थ उपस्थित होते. तालुक्यातील शिरूर, लोंढवे, निसर्डी, वाघोदे येथे 17 जून रोजी अतिवृष्टी सदृश पाऊस झाल्याने शेकडो एकर शेती पाण्यात गेली होती व त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. या संदर्भात मंत्री नामदार अनिल पाटील यांनी आधीच नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांनीही वरील गावांमध्ये भेटी देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली होती. त्यानंतर मंत्री पाटील हे मुंबई येथून अमळनेर येथे येताच त्यांनी नुकसानग्रस्त गावांना भेटी देऊन समस्त शेतकऱ्यांना धीर दिला व लवकर पंचनामे करून शासकीय मदत मिळवून देण्याची हमीही दिली. यावेळी माजी सभापती श्याम अहिरे, प्राध्यापक सुरेश पाटील, लोंढवे सरपंच अशोक पाटील, बन्सीलाल भागवत, योगेश भागवत यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर शहरातील कोष्टीवाडा परिसरातील विद्युत तारांचा प्रश्न वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दूर केल्याने स्थानिकांनी समाधान व्यक्त केले आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील विद्युत तारांचा प्रश्न सोडवा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आल्याने ही दुरुस्ती करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते परेश उदेवाल यांनी वीज वितरण कंपनीचे आभार मानले आहेत. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथे प्रभाग 5 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील मोठी गटारे तुडुंब भरली असून गटारीचे पाणी घरात मुरायला लागले आहे. याबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. तसेच मराठी शाळेमागील दलित वस्तीतील सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता हा पूर्णतः उकिरड्याने व्यापलेला असून त्या ठिकाणी स्थानिक रहिवाशांना वाट काढणे जिकरीचे झाले आहे. याशिवाय गावातील अनेक भागात सार्वजनिक पथदिवे बंद अवस्थेत आहेत, त्यामुळे ग्रामस्थांना अंधारात वाट काढावी लागत आहे. अमळनेर शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयाच्या परिसरात आंतरराष्ट्रीय योग दिन संस्थेच्या वतीने साजरा करण्यात आला. या योग दिनात महाविद्यालयासह जययोगेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच शांतिनिकेतन प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डी. डी. पाटील तसेच योग शिक्षक रत्ना बदाने, क्रीडा संचालक प्राध्यापक डॉक्टर शैलेश पाटील व पवार मॅडम यांनी उपस्थित विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना योगाचे धडे दिले. तांबेपुरा भागातील CR. Patil International School and Junior College येथे आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करण्यात आला. शाळेच्या शिक्षिका भारती पाटील यांनी मुलांना योग साधनेचे महत्त्व सांगितले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका नूतन पाटील यांनी मुलांना मार्गदर्शन केले.